नमस्कार भगवंत माऊली, आपल्या भक्तिगीत वाणी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण अंबा मातेचे सुंदर असे भजन ऐकणार आहोत. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, म्हणजेच आमचे नवनवीन भक्तिमय व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. चला मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली. केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली. पालखी सजवली माझी अंबा नटवली. पालखी सजवली न माझी अंबा नटवली. केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली. केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली. पालखी सजवली न माझी अंबा नटवली. पालखी सजवली न माझी अंबा नटवली. निरोप धाडा पंढरपूरला, पंढरपूरच्या विठुरायाला. निरोप धाडा पंढरपूरला, पंढरपूरच्या विठुरायाला. याव म्हणाव दर्शनाला, याव म्हणाव दर्शनाला. केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली. केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली. पालखी सजवली माझी अंबा नटवली. पालखी सजवली माझी अंबा नटवली. निरोप धाडा औदुंबरला, औदुंबरच्या दत्त गुरुला. निरोप धाडा औदुंबरला, औदुंबरच्या दत्त गुरुला. याव म्हणाव दर्शनाला, याव म्हणाव दर्शनाला. केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली. केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली. पालखी सजवली माझी अंबा नटवली. पालखी सजवली माझी अंबा नटवली. निरोप धाडा कोल्हापूरला, कोल्हापूरच्या महालक्ष्मीला. निरोप धाडा कोल्हापूरला, कोल्हापूरच्या महालक्ष्मीला. याव म्हणाव दर्शनाला, याव म्हणाव दर्शनाला.
केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली. केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली. पालखी सजवली माझी अंबा नटवली. पालखी सजवली माझी अंबा नटवली. निरोप धाडा जेजुरीला, जेजुरीच्या खंडरायाला. निरोप धाडा जेजुरीला, जेजुरीच्या खंडरायाला. याव म्हणाव दर्शनाला, याव म्हणाव दर्शनाला. केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली. केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली. पालखी सजवली न माझी अंबा नटवली. पालखी सजवली न माझी अंबा नटवली. पालखी सजवली न माझी अंबा नटवली.